गांधीनगर येथील होलसेल फळ बाजारात सडलेल्या फळांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डासांची संख्या वाढल्याने आरोग्य धोक्यात आले आहे. खराब फळे टाकण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्यामुळे ती राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या मोकळ्या जागेत टाकली जातात. त्यामुळे या भागातील नागरिक, व्यापारी आणि ग्राहक त्रस्त झाले आहेत. बेळगाव शहरातील किल्ला तलाव परिसरात असलेल्या या मोठ्या फळ बाजारात दररोज शेकडो टन फळांची आवक होते. प्रवासादरम्यान किंवा साठवणीदरम्यान काही फळे सडत असल्याने ती बाजार परिसरातच फेकली जातात. यामुळे परिसरात दुर्गंधी आणि घाण पसरून अस्वच्छता वाढली आहे. व्यापाऱ्यांनी महापालिकेकडे मोठ्या आकाराची कचराकुंडी किंवा जैविक कचरा व्यवस्थापनाची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. बाजार परिसरात जवळच खाद्यपदार्थांची दुकाने असल्याने या दुर्गंधीचा परिणाम व्यापारावरही होत आहे. महानगरपालिकेने तातडीने लक्ष देऊन सडलेली फळे टाकण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करावी, अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे.